ते महादेवाला पाच फुलं अत्यंत प्रिय आहे. त्यामध्ये मंदार. मंदार माहिती आहे तुम्हाला? रुईचे झाडं दोन प्रकारचे असतात. एक झाड त्याचे फुलं त्याला निळसर रंग असतो आतमधून, बरोबर आहे की नाही? ते मंदारचं झाड नाही. जे फुल पांढरं शुभ्र आहे, रुईच्या झाडासारखंच असतं आणि फुल सुद्धा रुईसारखंच असतं, त्याला मंदार म्हणतात. दुसरं फुल आहे कन्हेराचं, परंतु ते गुलाबी रंगाचं नाही, ते पिवळ्या रंगाचं. तिसरं आहे अपराजिता, निळ्या रंगाचं फुल, ज्याच्या पाकळ्या अशा दुमटी असतात, ते निळ्या रंगाचं जे फुल आहे त्याला म्हणतात अपराजिता. चौथं जे फुल आहे त्याला म्हणतात धतुरा, त्याला आपण धोत्र्याचं फुल म्हणतो. ते धोत्र्याचं फुल महादेवाला अत्यंत प्रिय आहे. आणि पाचवं जे फुल आहे त्याला म्हणतात पारिजातक. त्याचे फुलं असे सकाळी सडाच त्याचा पडतो, ते पारिजातक. हे पाच फुलं भगवान शंकराला त्या ठिकाणी अत्यंत प्रिय आहे.